श्री दुर्गा सप्तशती अध्याय पाचवा. श्री गणेशाय नम. ओम धूम दुर्गाय नम. ओम ऐं सरस्वते नम. या उत्तर चरित्रासी महासरस्वती देवता परियसी अनुष्टुप छंदरूप रुद्र ऋषी भीमाशक्ती म्हणावे. ब्राह्मरी बीज सूर्यतत्व सामवेद परिपूर्ण महासरस्वती प्रित्यर्थ जपे विनियोगा म्हणावे. घंटा शूल हल धारण शंख मुसळ चक्र बाण धनुष्य करी घेऊन नित्यनाशा प्रकटली. शारदीय चंद्रकले समान मुख चंद्र दिसे प्रसन्न. गौरीपासून निर्माण झाली महासरस्वती. शुंभ निशुंभाचा नाश करावया प्रकटली ईश. ऋषी म्हणे कृपानेक चरित्र महादुर्गेचे. शुंभ निशुंभ नामे असुर प्रकट झाले भुवर. करून पराक्रम थोर तिन्ही लोक जिंकले. स्वर्ग मृत्यू पाताळ सर्वत्र दैत्याचा खेळ. देव होऊनी निर्बल सोडून पळाले स्वर्गासी. सूर्य अग्नी वरुण कुबेर वायू यम चंद्र इंद्र घेतले हिरोन अधिकार. दैत्य राजे ते दवा सर्वांसी करोनी तिरस्कृत स्वर्गातून हाकलीत. सर्व देव स्मरण करीत अपराजिता देवी ते म्हणती जगदंबे वर दिधला आम्हा ते. आपत्काली स्मरा माते तात्काळ देई धावोनिया. ऐसा विचार करून देव निघाले स्वर्गाहून. हिमालय पर्वती येऊन स्तवन करीती देवीचे. महादेवी नमोस्तुते शिवे कल्याणकारिणी. आदिमाया प्रकृती वंदन तुते करीतसे. अनादि सिद्ध तू नित्य सर्व जगा प्रतिपाळीत. वंदन तुते करीत सुखदायिनी तुझ नमो. रौद्रा नमो नित्या नमो दुर्गे कल्याणकारिणी. ज्योत्स्ना नमो नित्या नमो अंबा अर्धमातका. रिद्धी नमो सिद्धी नमो नमो नैरृती भूभृता. शिवा लक्ष्मी ख्याता दुर्गे देवी नमो तुझ. अतिसौम्या नमो अतिरुद्रा नमो जगत्पालिनी नमस्तुते. जगदाधार दुर्गे तू स्वीकारी नमनामुचे. दुर्गे सर्व प्राणीमात्रात विष्णुमाया तुची होत. नमस्तुते नमस्तुते तुझा नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व भूतात चेतना रूपे तू राहत. नमस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व मन मानवात बुद्धिरूपे तू राहत. नमस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमुचा. स दुर्गे सर्व प्राणीमात्रात निद्रारूपे तू राहत. नमस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणीमात्रात शुक शुद्धारूपे तू राहत. नमस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणीमात्रात छायारूपे तू राहत. नमस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमुचा. सर्व इंद्रियाची अधिष्ठात्री प्राणीमात्रामध्ये व्याती राहुनी सर्वाप्रती दैशा दुर्गे नमो तुझ. या विश्वामाझे चैतन्य भरले असे जे गुप्त तेची दुर्गे तू असत तुझ नमस्कार आमुचा. इंद्रादी देवतांनी स्तविले दुर्गे पूर्वी तुजसी. वारी आमुच्या विपत्तीसी म्हणून आम्ही प्रार्थितो. विनम्रतेने करता स्मरण जगदंबा येई धावून. त्या परमेश्वरी वंदन करीतो भक्तिभावाने. देव संकटाते वारी आपत्ती ते दूर करी. ऐसी दुर्गा परमेश्वरी तुझ नमस्कार आमुचा. ऐसे परी सर्व देवता दुर्गास्तुती करीती देखा. ऋषी म्हणती अद्भुत वर्तले पहा तेथवरी. गंगा स्नानाचे करुणी निमित्त पार्वती येई तेथ देवतांते पुसत काय कारण यावया. कळे सर्व समाचार शुंभ निशुंभ असुर पिडिले म्हणून येथवर. आले देव मिळोनिया पार्वती देहामधून अंबिका येथे प्रकटून दिले देवासी आश्वासन शुंभ निशुंभ वधाचे. प्रकटे पार्वतीचे कोशातून कौशिकी नामे म्हणून देवे जयजयकारे करून श्री अंबिके ते वंदिले. कौशिकी प्रकटता देहातून पार्वती होई कृष्णवर्ण हिमालय स्थित कालिका म्हणून प्रख्यात झाली अवधारा. असो पार्वती आणि देव सर्व गेले थोडे दूरवर. एकली अंबा तेथवर राही पहा तेदवा. शुंभ निशुंभाचे भृत्य चंड मुंड नामे ख्यात महापराक्रमी असत तेथे पहा पातले. पाहुनी स्त्री सुंदर शुंभासी देती समाचार. स्त्री परम मनोहर आहे एक हिमालयी इतुकी परम सुंदर त्रैलोक्यात नाही असुर. अंग काती मनोहर उपमा नाही वर्णाया. तिच्या तेजाने प्रकाशित हिमालय आहे होत. ऐसे रत्न अद्भुत आपणापाशी हवे हो. हे प्रभो दैत्यराज इंद्राचा ऐरावत गज हंस विमान विहार काज आपणापाशी आहे हो. त्रैलोक्यातील दिव्यरत्ने पारिजात उच्चैःश्रवा अश्व कुबेराचे धन सर्व आपणापाशी आहे. किंजकिनी माला अद्भुत जी कधीही न कोमेजत समुद्र भेट देत आपणापाशी आहे हो. सुवर्णाची वर्षा करीत ऐसे वरुणाचे छत्र प्रजापतीचा दिव्य रथ आपणापाशी आहे. अग्निसिद्ध दिव्य वस्त्र समुद्रातील सर्व रत्न वरुणाचा दिव्य पाश. ऐकोनी चंड मुंड वचन सुग्रीव दूता बोलावून म्हणे स्त्रिये ते घेऊन येथे यावे सत्वरी. जेथे दुर्गा अंबिका जावोनिया तेथे देखा. मधुर वचने सांगता झाला पहा देवीसी. म्हणे दूत देवीसी दैत्यराज शुंभ या समयासी अधिपती त्रैलोक्यासी दूत माझा मी असे. तोची परमेश्वर सांप्रत देवता आज्ञात पाळीत तुझ कारणे संदेश देत. एकाग्रचित्ते ऐकावा. त्रैलोक्य माझ्या अधीन देवता माझ्या अधीन यज्ञ भोगही स्वाधीन ऐसा समर्थ मी आहे. त्रैलोक्यीचे दिव्यरत्न आहेत मज स्वाधीन ऐरावत इंद्राचे वाहन आहे आज मज जवळी. समुद्रमंथनी निघत उच्चैःश्रवा ज्याचे म्हणत तोही मजलागी अर्पित केला पहा देवानी. देवता गंधर्वाचे जितुके रत्न यक्ष नागाचेही रत्न सारे मजपाशी पडोन आहेत जाणा संग्रही. तूही एक स्त्रीरत्न यावे त्वा मजप्रत रत्ना ते आदर करीत हाची स्वभाव अमुचा यावे माझ्या सेवेत. तू जे जे बोललासी आहे सत्य परियसी प्रतिज्ञापत्र मी असे मी केला असे एक पण. जो मम अभिमान करी चूर्ण मजसम जो बलवान त्याची पत्नी होईन मी. म्हणून शुंभ अथवा निशुंभ यांचे करावा संग्राम शीघ्र मज जिंकोन पाणिग्रहण माझे करावे. दूत म्हणे घमेंड करीसी कोण आहे त्रैलोक्यासी लढे शुंभ निशुंभाशी ऐसा कोणी असेची ना. साऱ्या देवदेवता एकवटून रणी न राहिले एक क्षण. एकिली तू स्त्री जाण उगाच हट्ट नको करू. तू ऐक माझे वचन सन्माने नेतो तुजलागून नातरी केस पकडून ओढोनी न्यावे लागतसे. तव जाईल सर्व सन्मान तू होशील दीनवदन. म्हणूनी चल येथून दैत्य मानील तुजलागी. देवी म्हणे दूतासी तू सत्य ते सांगसी शुंभ निशुंभ असम साहसी महारथी ते देखा. महापराक्रमी ते असती त्या पाहुनी देव पळती. परी मी महामंदमती प्रतिज्ञा करोनी बैसले. अज्ञान अहंकार घेतला घास माझा जीव जाणपा. परी आता करावे काय यासी नोहेची उपाय. दैत्यापाशी तू जाय सांगे त्यात सर्व तदंत हे उचित योग्य जे ते आचरित ऋषी नृपा ते सांगत. पुढील अध्याय इति कथा ऐशा परी हे कथानक येथ संपले देख. पाचवा अध्याय संपत आला पहा येथवरी. मार्कंडेय पुराण त्यातील हे देवी व्याख्यान सार्वणिक मन्वंतरात जाण. कथा घडल्या या साऱ्या. दुर्गा सप्तशती दिव्य ग्रंथ पठणे पुरती मनोरथ. देवी महात्म्य येथ पाच अध्याय जाहले. देवी सूत संवाद देवी सूक्त या अध्यायात. याचे पाठ जो करीत सर्व साधे तयासी. संपूर्ण ग्रंथ पठन हे न जमे त्या लागून त्याने देवी सूक्ताचे पठन नित्य करावे जाणपा. तेने देवी कृपा होऊन होतील मनोरथ पूर्ण. आयुरारोग्य ज्ञानवर्धन होईल जाणा निश्चय. दुर्गा सप्तशती ग्रंथ पाचवा अध्याय वर्णिला येथ देवी सूक्त देवी महात्म्य या अध्यायात वर्णिले.